Audio Jungle. Audio Jungle. Shri क्षेत्र औदुंबर कुंडल ते श्री क्षेत्र नारायणपूर पायी दिंडी पालखी सोहळ्याचं परींचे ग्रामस्थांकडून स्वागत. श्री दत्त जयंतीनिमित्त सांगली जिल्ह्यातील श्री क्षेत्र औदुंबर कुंडल येथून पुणे जिल्ह्यातील श्री क्षेत्र नारायणपूरकडे प्रयाण करत असलेल्या पायी दिंडी पालखी सोहळ्याचं पुरंदर तालुक्यातील परींचे गावातील ग्रामस्थांनी स्वागत केलंय. दिंडी व्यवस्थापक श्री संजय हुबाले हुबालवाडी, संजय पाटील तुपारी, संजय पाटील तुपारी, सुधीर सुधीर रोकडे बहे, जगन्नाथ पाटील आमणापूर, विकास भोसले बहे, शहाजी गोरे घोगाव, नारायण जाधव आमणापूर, सुरेश यादव बनेवाडी, उत्तम महाराज तांबवे, सुरेश तांदळे असद यांच्या नेतृत्वाखाली श्री क्षेत्र औदुंबर कुंडल ते श्री क्षेत्र नारायणपूर पायी दिंडी पालखी सोहळ्याचं बुधवार दिनांक 4 डिसेंबरला औदुंबर येथून प्रस्थान झाले. आमणापूर, कुंडल, घोगाव, भवानीनगर, शेनोली, वडगाव, कोडोली फाटा, कराड, कार्वे नाका, कोपर्डे, मसूर, हेळगाव, पाडळी, वाठार, रहिमतपूर, एकसळ, कोरेगाव, खेडनांद, पळशी, देऊर, पिंपोडे बुद्रुक, सालपे, कोपार्डे, लोणंद, अंदोरी, वाठार कॉलनी, श्री क्षेत्र वीर अशी मजल करत पायी दिंडी पालखी सोहळ्याचं पुरंदर तालुक्यातील परिंचे येथे गुरुवार दिनांक 12 डिसेंबरला दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास आगमन झाले. यावेळी दिंडीला भेट देऊन दिंडीची माहिती घेतल्याबद्दल महाराष्ट्र न्यूज रायगड न्यूज चॅनलचे कोंढापुरी, तालुका शिरूर येथील प्रतिनिधी पत्रकार श्री विजय ढमढेरे यांच्या दिंडीचे प्रमुख व्यवस्थापक श्री संजय हुबाले यांच्या हस्ते श्रीफळ देऊन सन्मान सत्कार करण्यात आलाय. या दिंडी पालखी सोहळ्याचे परिंचे येथील भाविक ग्रामस्थ PS Jadhav sir यांनी स्वागत करून पालखी सोहळ्यातील सहभागी भाविकांची रात्रीच्या जेवणाची व्यवस्था केली. दुपारी भवानीनगर, रहिमतपूर, लोणंद येथे गोल रिंगण, उभे रिंगण सोहळा पार पडलाय. रवींद्र नामदेव माळी, शिवाजी शामराव जाधव, प्रल्हाद चिकणे, अशोक संपतराव जाधव, पोपटराव गायकवाड, डॉक्टर जाधव, पंकज हनुमंत शिंदे, राजाभाऊ उर्फ पोपटराव सदाशिव शिंदे, शामराव धायगुडे, अमित धुमाळ, PS Jadhav sir या ग्रामस्थांनी ठिकठिकाणी दिंडी पालखी सोहळ्यातील भाविकांची चहा, नाश्ता, दुपारच्या तसेच रात्रीच्या भोजनाची व्यवस्था केली. ही दिंडी शनिवार दिनांक 14 डिसेंबरला दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास श्री क्षेत्र नारायणपूर येथे पोहोचणार असून देवभेट झाल्यानंतर सायंकाळी 6 वाजता श्री दत्त जन्माचे व्याख्यान, 7 वाजून 3 मिनिटांनी दत्तजन्म, देवभेट, सुंठवडा वाटून आरती होणार आहे. 15 डिसेंबरला दत्त जयंती कार्यक्रम पार पडणार आहे. या दिंडी पालखी सोहळ्याविषयी प्रमुख व्यवस्थापक श्री संजय हुबाले यांनी असे सांगितले.
विश्वचैतन्य सद्गुरू नारायण अण्णा महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने गेली 13 वर्ष श्री क्षेत्र औदुंबर कुंडल ते श्री क्षेत्र नारायणपूर पायी दिंडी पालखी सोहळा चालू आहे. अण्णांचा महिमा सांगताना दिंडी प्रमुख संजय हुबाले यांनी सांगितले, संत बरेच होऊन गेले, कलियुगातील अलीकडचे संत म्हणजे सद्गुरू अण्णा महाराज. किती जगले म्हणण्यापेक्षा कसे जगले महत्वाचे आहे. अण्णा महाराजांनी त्यांचं आयुष्य बालब्रह्मचारीपासून मरेपर्यंत समाजासाठी वाहून घेतले होते. नारायणपूर हे नारायणपूर न राहता जगाच्या नकाशावर चार धामाच्या माध्यमातून आद्य शंकराचार्यांनी चार शक्तिपीठे बांधली होती. सद्गुरू नारायण अण्णा महाराजांनी चार धामे उभी केली. 14 वर्ष रामाने वनवास भोगला होता, परंतु नारायण महाराजांनी 14 वर्षात चार धामाची निर्मिती केली. महाराष्ट्रात हुंडाबळी जी प्रथा आहे तो सामुदायिक विवाहाच्या माध्यमातून यशस्वी करून दाखवला. महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून विजय ढमढेरे साहेब यांनी आमच्या दिंडीला या ठिकाणी येऊन भेट दिली, आमच्या दिंडीची माहिती घेतली, ती आम्हा सर्व दिंडीवासियांसाठी आनंददायी आहे. तुमच्या महाराष्ट्र न्यूज रायगड चॅनलला उत्तुंग भरारी मारण्यासाठी अण्णा महाराजांनी सदैव पाठीशी आशीर्वाद द्यावा अशी भावना व्यक्त केली. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
विश्वचैतन्य सद्गुरू अण्णा महाराज क्षेत्र नारायणपूर यांच्या कृपा आशीर्वादाने गेले 13 वर्ष झाले औदंबर कुंडल ते क्षेत्र नारायणपूर पायी दिंडी पालखी सोहळा कार्यरतपणे चालू आहे. आता या परींचे गावामध्ये आपण आलेलो आहोत. या दिंडीमधील भक्त व अण्णा महाराजांचा शिष्य संजय विठ्ठल उबाले, गाव उबालवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. थोडं अण्णांचा महिमा, संत बरेच होऊन गेले, पण कलयुगातील अलीकडचे संत म्हणजे सद्गुरू अण्णा महाराज. त्यांचा जन्म 1939 साली झाला. देहावसान 9/9/2024 झाले. किती जगले म्हणण्यापेक्षा कसे जगले महत्व आहे. अण्णा महाराजांनी पुरं आयुष्य त्यांचं बालब्रह्मचारीपासून अगदी मरेपर्यंत त्यांनी समाजासाठी वाहून घेतलं. नारायणपूर हे नारायणपूर न राहता देशाच्या नकाशावर चार धामाच्या माध्यमातून, कारण आद्य शंकराचार्याने चार पीठं बांधली होती, पण सद्गुरू नारायण महाराजांनी चार धामं उभा केली. त्यामध्ये मेन त्यांचा उद्देश एकच, मानव जोड प्रकल्प या अंडर एकमेकाचा ह्या राज्यातला माणूस त्या राज्यामध्ये जाऊ लागला. पहिलं धाम जे उभा केलं ते मध्य प्रदेशमध्ये, दुसरं धाम कन्याकुमारी, तिसरं धाम कलकत्ता, चौथं धाम उत्तराखंड, अशी धाम 14 वर्ष रामानं वनवास भोगला होता. पण सद्गुरू अण्णा महाराजांनी 14 वर्ष वनवास रामाचीच आता मानव रूपात जन्माला आले नारायण महाराजांनी 14 वर्षामध्ये चार धामाची निर्मिती केली आणि ते स्वतः जगले म्हणण्यापेक्षा समाजासाठी जगले. महाराष्ट्रात जे हुंडाबळी जो प्रथा आहे ते सामुदायिक विवाहाच्या माध्यमातून त्यांनी यशस्वी करून दाखवला. 200 कोटी यज्ञ देशात पहिल्यांदाच करणारे सद्गुरू अण्णा महाराज आणि त्यांचीच कृपादृष्टी म्हणजे क्षेत्र औदंबर कुंडल ते नारायणपूर पायी दिंडी सोहळा. हा दिंडी सोहळा 4 डिसेंबरला औदंबर या ठिकाणावर प्रस्थान झाला. तो कर मजल डर मजल डर मजल करत या ठिकाणी आजपर्यंत मुक्कामी आहे. हा दिंडी सोहळा 14 तारखेला नारायणपूरमध्ये पोहोचणार. सायंकाळी 7 वाजता 3 मिनिटांनी जन्मकाळ आहे, पण रोजच्या रुटीनप्रमाणे 1 वाजता दिंड्यांचं स्वागत होईल. त्यानंतर सर्व दिंड्यांचं स्वागत झाल्यानंतर देवभेटीचा कार्यक्रम असतो. देवभेट झाल्यानंतर जन्मकाळाचा कार्यक्रम होतो व 15 तारखेला दत्त जयंती उत्साहात मिरवणूक चालू असते. मिरवणुकीमध्ये सहभाग असतो. वर्षाच्या सालाप्रमाणे एक वाढदिवस म्हणून 13 तारखेला साजरा करतो. 13, 14, 15 असा 3 दिवसात सोहळा एक आगळा वेगळा आनंदाचा क्षण या भागातच नाही पण पंचक्रोशीत येणाऱ्या सर्व भक्तांच्यासाठी एक आनंदाची दीपावली असते. तन मन धनाने सर्व प्रवासी या ठिकाणी कसल्याही प्रकारे या ठिकाणी कोणाला कंटाळा वगैरे येत नाही. या ज्यावेळी भाग बदलतो त्यावेळी पाणी बदलतं आणि पाणी बदललं की तब्येतीची तक्रार होते. म्हणून औदंबर या दिंडीच्या माध्यमातून आपण फिरते शौचालय 2 युनिट म्हणजे 20 संडास संकट सोबत आणलेले. सकाळ गरम पाणी लोकांना देतो. गरम पाण्यानंतर नाश्ता चहा पाणी असतं. दुपारच्या वेळेत जेवण असतं. सकाळच्या टप्प्यामध्ये 10-12 किलोमीटर चालणं, संध्याकाळच्या टप्प्यामध्ये 7-8 किलोमीटर चालणं, असे एक कंटाळा येऊन असे 15 ते 20 किलोमीटरचं चालणं. आणि या चालण्यामुळं पाठीमागं गेल्यानंतर त्यांच्या प्रपंचामध्ये, त्यांच्या प्रकृतीमध्ये एक ऊर्जा मिळते आणि ती ऊर्जा त्यांना वर्षभर जसे बॅटरी चार्जिंग केल्याशिवाय चालत नाही तसं हे चार्जिंग होऊन ते वर्षभर चार्जिंग राहतं आणि एक आगळा वेगळा सर्व दिंडीवासियांना आनंद मिळतो आणि हा आनंद सद्गुरू अण्णा महाराजांच्या आशीर्वादाने मिळतो. यामध्ये आम्ही समाधान आहे. तुमच्या या चॅनल म्हणजे महाराष्ट्र न्यूज या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही विजय डमदरे साहेब आला, आमच्या दिंडीला भेट दिली आणि एक आमच्या मनाची चालना आम्हाला स्फूर्तिदान आशीर्वाद म्हणून तुम्ही जी माहिती घेतली ती आमच्या सर्व दिंडीवासियांच्यासाठी आनंददायक आहे. असेच तुमच्या या चॅनलला पुढच्या उत्तुंग भरारी मारण्यासाठी अण्णा महाराजांनी सदैव तुमच्या आशीर्वाद पाठीशी द्यावा आणि आमचा क्षेत्र औदंबर कुंडल नारायणपूर पायी दिंडीच्या वतीने या चॅनलला आधी अंतकरणापासून वंदन करतो. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.